मी सध्या परतवाड्यातल्या शैतूतबाग हनुमान मंदिर परिसरात असणाऱ्या गोशाळेत आलो आहे. तुम्हाला जर या ठिकाणी ज्या गोमाता दिसून राहिल्या, ह्या गोमाता म्हणजे कत्तलीच्या तावडीतून सोडलेल्या या ठिकाणचे जे काही गोप्रेमी लोक आहेत, याने या ठिकाणी तुम्हाला जर दिसेल शेकडो, जवळपास 250-300 एवढ्या मोठ्या देशी वाणाच्या ह्या गायी आहेत. आता तुम्ही म्हणसाल की हा माणूस आम्हाला आता काय दाखवून राहिला काय नाही, पण 2 दिवस झाले राज्य सरकारनं एक निर्णय घेतलाय. त्या निर्णयात गाईले आता राज्यमाता गोमातेचा दर्जा प्राप्त झाल्याच्यानं आता भाऊ तुम्ही काय कतलीसाठी गाय नेतांनी पकडल्या गेले किंवा तुम्ही एखादी गाय कत्तल केली त्याची माहिती जर भेटली तुम्ही सुटणार नाही. यासाठी राज्य सरकारचा एक महत्वपूर्ण निर्णय आहे आणि त्याचा GR महाती दाखवा बरं कॉपी, GR ची कॉपी, त्याची हे GR ची कॉपी महाती आता सध्या आलेली आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्रात लागू झाला आहे. म्हणजे आता एक काळ असा होता मतलब भाऊ ज्याच्या त्याच्या घरी पहिले देशी गाय राहत आणि जुन्या काळात कसं होतं की लेकरं एका एकाला 4-4 5-5 राहत, त्यावेळेस लेकराला ते पुरवठा होत नव्हता. आईचं दूध जर कमी पडलं तर गाईचं दूध त्या लेकराला पाजून त्या लेकराचं जीवन जगवलं जातं. त्या गायी आता जिकडे तिकडे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी झाल्या त्यानं काय झालं राजो, आता की नाही गाई लोक पाळत नाहीत. मग काय ज्याच्याजवळ गाई आहेत ते एक तर चोरून नेतात लय जण, त्या कत्तलीसाठी वापरल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात लोक आजकाल कुत्रे वागवतात पण गाय वागवायला लोकांच्या बदली जीवावर येते. माहिती आहेच गोष्ट आहे, साऱ्याची तेच गोष्ट आहे. पण या परिसरात असणाऱ्या साऱ्या साऱ्या ज्या गायी आहेत की नाही, ह्या गायी कत्तलीपासून आणि ज्या लोकांचं दानधर्म करण्याचे म्हणजे चला मी गाय देतो, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुम्हाला गाय दिसतात. तर राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाबद्दल माझ्यासोबत काही गौप्रेमी आहेत, त्याच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा मोलाचा निर्णय घेतला आहे. या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे.
त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गायीच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत.
हे ज्या दोन व्यक्ती तुम्हाला दिसून राहिल्या ह्या परतवाड्यात, याच्यासोबत आणखीन लय जण आहेत. लय जण म्हणतील की बा या दोघेलेच कसं काय बा, ते आहे, ते आहे. या ठिकाणचे जे गौप्रेमी आहेत त्याच्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गौ म्हणजे गाईचे की प्राण वाचले. दोघेही जण सध्या शासकीय अध्यादेश घेऊन माझ्यासमोर आहेत. तर माझ्यासोबत आमचे मित्र अभय दादा आहेत. अभय दादा नाही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गोवंश वाचवण्यासाठी लय मोठा लय प्रयत्न केला, लय खेप त्याच्या अंगावर आला. तर शासनानं जो सध्या निर्णय घेतला आहे, राज्यमाता गोमाता हा जो आता गाईले नियम लागू झाला, याबद्दल तुमची एक गोप्रेमी म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
ये जो शासन के तरफ से जो निर्णय लिया गया है शिंदे सरकार, और उसके बाद जो हमारे देवेंद्र जी, जो हमारे प्रिय उप मुख्यमंत्री है देवेंद्र फडणवीस जी, इनके तरफ से जो ये निर्णय लिया गया है, तो ये निर्णय स्वागत योग्य है और हम इसके लिए इनका आभार व्यक्त करते हैं। और यह जो हमारा जो देश है, ये कृषि प्रधान देश है। यहाँ पर गाय का महत्व क्या है ये हमको किसी को समझाने की आवश्यकता नहीं है और गाय से बनने वाली चीजें उसके भी लिए हमको समझाने की कोई आवश्यकता नहीं है। आज जो अमूल दूध की जो इतनी बड़ी कंपनी जो आज स्थापित है भारत में और पूरे विदेशों में इसका नाम है, तो यह भी गौ प्रेमियों के वजह से ही आज काम कर रही है। तो मैं फडणवीस सरकार और शिंदे सरकार का आभार व्यक्त करूंगा और एक बात ये कहना चाहूंगा कि भाई गौ माता को राज्य माता का दर्जा महाराष्ट्र में मिलना ये बहुत सराहनीय कदम है और प्रति गाय 50 रुपए के हिसाब से जो अनुदान दिया जा रहा है, तो इसमें गौ पालन करने वाले व्यक्तित्व को बहुत मदद मिलेगी। मैं ये सभी चीजों के लिए सरकार का, महाराष्ट्र सरकार का हजार बार शुभेच्छुक रहूंगा और उनको मैं हार्दिक हार्दिक शुभकामनाएं दूंगा ये निर्णय लेने के लिए। गौ सेवा महासंघ की ओर से भी मैं सभी का धन्यवाद करता हूँ, शिंदे सरकार का धन्यवाद करता हूँ और साथ ही साथ हिंदू युवा वाहिनी की ओर से भी मैं जो महाराष्ट्र सरकार है, फडणवीस सरकार है, शिंदे सरकार है, इन सभी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ। जय श्री राम।
आमचे बंटीदादा केजरीवाल आहेत. बंटीदादाला तुम्ही रात्री 12 वाजता 1 वाजता कॉल करा कोणत्याही गोष्टीसाठी, म्हणजे कोणी बिमारही पडलं तर बंटीदादा तत्पर असतात. याशिवाय त्याचं गौप्रेम साऱ्या इकडे आहेत आणि ते गोरक्षा समितीच्या या ठिकाणचे सदस्य सुद्धा आहेत, हे मी तुम्हाला माहिती सांगतो. बंटीभाई, हा जो राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतला गेला, एक सर्वसामान्य गौप्रेमी म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मैं गौ सेवा आयोग, महाराष्ट्र शासन और केंद्र शासन का धन्यवाद दूंगा, जिन्होंने कि आज गौ माता को राजमाता का दर्जा भी दिया है और प्रति गाय 50 रुपए अनुदान के रूप में दी जा रही है। ये बहुत बड़ी उपलब्धि है और गौ माता को राजमाता का दर्जा देना बहुत बड़ी उपलब्धि है। पूरे गौ वादन गौरक्षण वालों को एक खुशी की लहर देखी जा रही है।
और हिंदू प्रेमी में बहुत अच्छी बात है कि हम शासन और केंद्र शासन का धन्यवाद देंगे। जय हिंद, जय सियाराम, जय गौ माता।
तर विषय असा झाला आहे की या ठिकाणी मी आज गोशाळेत आलो होतो, पण आजही गाव खेळात जर म्हणसाल तर मोठ्या प्रमाणात लोक जर गाई आहेत, आजही लोक लय मोठ्या प्रमाणात गाई पालन करतात. त्या लोकांसाठी एक चांगली गोष्ट आहे. फक्त आता एक महत्वाची गोष्ट अशी होऊन राहिली की या माध्यमातून ज्या गायी कत्तलीसाठी नेतात याच्यावर आता कडक कारवाई होणार. राज्य सरकारनं गाईला आता राज्यमाता हा गोमाता जो म्हणजे निकष लागू केला, लय जणांच्या पोटात दुखणार आहे या गोष्टीच्यानं. कारण येईल काय हो, म्हणजे गाय को रोटी खिलाने वाले जे आम्ही आहो, आम्हाला माहित आहे की गायची काय किंमत आहे. गाईला आम्ही माईचं एक उपमा दिली आहे. राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयास सारेच लोक स्वागत करून, तुम्ही तर पाहिलं म्हटलं भाऊ आता. तर या माध्यमातून आता महाराष्ट्रातले जे देशी गायी आहेत, मग त्यात गवळं असतील, किल्लार असतील, अशा भरपूर गायी आहेत. या सर्व देशी गाईचं संगोपन व्हायसाठी की नाही हा जबरदस्त प्रयत्न आहे. या माध्यमातून आपल्या जे देशी वंश असणाऱ्या गायी ह्या टिकणार आहेत. नाही तर काय होईल भाऊ, काही दिवसांना असं जर ह्या जर नियम लागला नसता ना, तर गाई तर फक्त आपल्या लेकराला, येणाऱ्या पिढीले फक्त गुगलवर सर्च करून काऊ म्हटलं की ते गाय दिसली असती, तेच दाखवायचं काम पडलं असतं.